नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहात शेती एक जीवन हे आपले यूट्यूब चॅनल. जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत नाशिक जिल्ह्यातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. येवला 500 ते 2651, सरासरी 2200 रुपये. येवला अंदरसूल 350 ते 2505 रुपये, सरासरी 2200 रुपये. लासलगाव 1000 ते 2891, सरासरी 2500. लासलगाव निफाड 1200 ते 3000, सरासरी 2700 रुपये. मालेगाव मुंगशे 600 ते 2753, सरासरी 2150 रुपये. सिन्नर 1000 ते 2870, सरासरी 2500 रुपये. सिन्नर नांदूर शिंगोटे 500 ते 3111, सरासरी 2500 रुपये. सिन्नर नायगाव 500 ते 2833, सरासरी 2600 रुपये. कळवण 1350 ते 2905, सरासरी 2350 रुपये. चांदवड 1001 ते 3081 रुपये, सरासरी 1690 रुपये. असे होते नाशिक जिल्ह्यातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा.